दख्खनचा राजा म्हणून ज्याची ओळख अशा ज्योतिबाच्या दर्शनाला, जे महाराष्ट्राचे लोकदैवत म्हणून ओळखले जातात.
ज्योतिबाच्या डोंगरावरती जाण्यासाठी तीन ऑप्शन आहेत.
ही एक नंबर वाटते.
म्हणजे वर्षातून एकदा या.
आणि दादा ही म्हणूनच अंबाबाईच्या संरक्षणासाठी ज्योतिबाचे मंदिर हे कोल्हापूरच्या दिशेने दक्षिणाभिमुख आहे.
रविवारी आणि पौर्णिमाला गर्दी असते.
इकडला हा प्रसाद आहे. दादा तुम्ही सगळे दररोज असतात का इकडे?
दर्शन घेतल्यानंतर उन्हाच्या त्रासाला बरं वाटतं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता आपण आहोत कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरमधली आपली ही तिसरी व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण गेलो होतो कोल्हापूरच्या अंबाबाईजवळ, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण गेलो होतो बाळूमामा या देवस्थानाजवळ. तुम्ही जर या व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. तर तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण जातोय दख्खनचा राजा म्हणून ज्याची ओळख अशा ज्योतिबाच्या दर्शनाला, जे महाराष्ट्राचे लोकदैवत म्हणून ओळखले जातात आणि मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश किंवा महाराष्ट्र या ठिकाणावरून जास्तीत जास्त भाविक त्या ठिकाणी म्हणजे ज्योतिबाच्या दर्शनासाठी तिकडे येत असतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे प्रवास कसा काय असतो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खर्च किती येईल, तिकडे देवस्थानातर्फे आपल्यासाठी म्हणजे काय काय सोयी आहेत, जेवणाची व्यवस्था काय, राहण्याची व्यवस्था काय आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता वाजले आहेत 8 आणि आता आपला प्रवास सुरू होतोय ज्योतिबाच्या डोंगरावर.
ज्योतिबाच्या डोंगरावरती जाण्यासाठी तीन ऑप्शन आहेत. एक म्हणजे ST, दुसरं म्हणजे रिक्षा आणि तिसरं म्हणजे वडाप. तर पहिली ST Kolhapur बसस्थानकापासून डोंगरावरती जायला ऑप्शन आहे आपल्याला आणि ते दर अर्धा अर्धा तासांनी असतात. दुसरं म्हणजे रिक्षा, जे एक पर्सन असू दे नाही तर चार पर्सन काय असतील ते असू दे, ते 800 ते 1000 रुपये डोंगरावरती जाण्यासाठी घेतात. आणि तिसरं म्हणजे वडाप, जे कोल्हापूरच्या टाउन हॉल इकडनं सुटतात, ते पर पर्सन 60 ते 50 रुपये घेतात.
हां, पण कसं आहे की समजा कोणी फॅमिली असेल आणि 4-5 जण असेल ना, तर त्यांच्यासाठी पर्सनल रिक्षा हा बेस्ट ऑप्शन आहे, कारण 1000 रुपयामध्ये आपल्याला ते रिटर्न आणून सोडणार आहेत.
हा. अरे हा, रिटर्न हे एक राहिलं रिटर्नचे.
हां, रिटर्नचे, त्याच्यामुळे जर तुम्ही 4 ते 5 जण असाल तर पर्सनल रिक्षा करून ज्योतिबाला जाऊन तुमचं छान दर्शन होईल, ते पण बजेटमध्ये.
हो.
चला तर हे बघा, आता आपण फायनली पोहोचलो आहोत ज्योतिबाच्या इकडे. ज्योतिबाच्या इकडे ह्या सर्व अशा रिक्षा वगैरे या ठिकाणी आहेत. इथे आजूबाजूला सर्व दुकानं आहेत. आपण जर पर्सनल गाडी आपली बाईकने आलो तर आपण या ठिकाणी असणार. STने जर आपण आलो तर ST इथे समोर थांबतात आणि फोर व्हीलर वगैरे मोठ्या गाड्या वगैरे असतील तर ह्याच्या मागच्या साईडला पार्किंगसाठी अवेलेबल आहे. आणि आपण जर पर्सनल जेव्हा गाडी घेऊन येतो तेव्हा तिकडे कर म्हणून तिथे 20 रुपयेमध्ये आपल्याला घाटामध्ये पावती फाडावी लागते. आता आपण जात आहोत दर्शनासाठी. तर आता आपण पोहोचलो आहोत ज्योतिबाच्या डोंगराजवळ आणि ज्योतिबाच्या डोंगरावरती वरती येताना रस्ता जबरदस्त होता आणि आजूबाजूचा निसर्ग आपण एन्जॉय करत वरती पोहोचू शकतो. इकडल्या देवस्थानाबद्दल सांगायचं म्हणजे इकडे 3 प्रमुख मंदिर आहेत, ते म्हणजे केदारलिंग, केदारेश्वर आणि रामलिंग.
हे तिन्ही पण ज्योतिबाचेच अवतार आहेत. आणि इकडे जेव्हा पुरातन काळामध्ये सांगितलं जाते की या कोल्हापूरमध्ये जेव्हा राक्षसांनी हाहाकार माजवला होता, इकडली जनता त्याच्यामुळे त्रस्त झाली होती आणि त्या राक्षसांनी कोल्हापूरच्या अंबाबाईला सुद्धा त्रास द्यायला सुरुवात केली होती. त्याच्यानंतर कोल्हापूरच्या अंबाबाईने तपश्चर्या करून केदारेश्वराला इथे विनंती केली होती की या राक्षसांचा संहार कर. त्याच्यानंतर त्याच केदारेश्वराने इकडला जो प्रमुख राक्षस होता जेव्हा राक्षसांमधला, त्याचं नाव होतं रत्नासूर.
रत्नासूर.
त्या रत्नासूरचा याच डोंगरावरती वध केला होता आणि त्याला प्रार्थना केली होती, म्हणजे केदारेश्वराला अंबाबाईने प्रार्थना केली होती की असं संकट आमच्यावरती पुन्हा येऊ दे नको आणि तुझी दृष्टी आमच्यावरती कायम राहू दे. आणि म्हणूनच अंबाबाईच्या संरक्षणासाठी ज्योतिबाचे मंदिर हे कोल्हापूरच्या दिशेने दक्षिणाभिमुख आहे. चला आता आपण जाऊया दर्शनासाठी. तर चला आता आपण इथे आता आतमध्ये चाललो. इथे आपण बघू शकतो सुरुवातीलाच इकडे दोन्ही बाजूला अशा ह्या दगडी दीपमाळा आहेत आणि इथून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. ॲक्च्युली आज आहे मंडे, त्याच्यामुळे गर्दी नाही आहे, नाही तर रविवारचं ते म्हणाले की इथे पाय ठेवायला सुद्धा जागा नसते. आजूबाजूला इथे आपल्याला सर्व दुकानं अशी लागत राहणार आहेत. तर हे बघा आता आपण आलो आहोत या मुख्य प्रवेशद्वाराजवळ, जो दगडी प्रवेशद्वार आहे आणि वरती बघा लिहिलेलं आहे दख्खनचा राजा jyotiba मंदिर. इथे आपण आतमध्ये येताना इथे डाव्या बाजूला इथे सगळ्या रानभाज्या विकण्यासाठी इथे सगळे महिला मंडळी बसलेले आहेत, ते तुम्हाला शॉपिंग करायची इथे करू शकतात. आता आपण आतमध्ये प्रवेश करतोय. चला changbhal changbhal ज्योतिबाच्या नावानं changbhal. इथून आपल्याला खालती जायचं आहे.
अच्छा, आपण एवढं असं वर आलो तर परत खाली जायचंय.
हा एवढा वरती आलो, त्याच्यानंतर या डोंगराच्या इथे नंतर आपल्याला खालती उतरायचं आहे. इथे नाश्ता पाणी सर्वासाठी या ठिकाणी सगळे शॉप आहेत. तर हे बघा आपण आता इथे थांबलेलो आहे, इथे ओटी वगैरे सगळं आहे. दादा किती रुपयाला?
50 रुपये.
50 रुपये. आणि त्याच्यामध्ये काय काय असणार?
गुलाल, उन्हा, खडीसाखर, अगरबत्ती, कापूर, 5 वस्तू येते देवाचं.
अच्छा, आणि मला सांगा की रविवारची इथे गर्दी असते का भरपूर?
खूप खूप गर्दी असते.
दर रविवारी भरपूर, म्हणजे आज सोमवार आहे म्हणून काहीच नाही आहे.
हो, खूप असते. काय नाही, आता शांत आहे. रविवारी आणि पौर्णिमाला गर्दी असते.
दर पौर्णिमेला.
हो,
आणि ज्योतिबाचा उत्सव कधी असतो?
चैत्र महिना,
चैत्र महिन्यामध्ये. किती दिवस जत्रा असते ती?
चैत्र पण महिनाभर असते.
महिनाभर. आणि तुमचा स्टॉल इथे कधीपासून आहे?
आहे तो पूर्वीपासूनच आहे.
अच्छा, मित्र नाव का तुझं?
निखिल.
निखिल. ठीक आहे, thank you.
Okay.
चला तर हे बघा आता आपण प्रवेश केलेला आहे मुख्य देवालयाच्या इकडे. आपण पुढे बघणार आहे गुलालाची उधळण झालेली पूर्ण दिसणार आहे. जय jyotiba.
आपल्याला या ठिकाणी खोबरं आणि भंडारा यांची उधळण करायची असते. आता आपण मुख्य देवस्थानाजवळ आलेलो आहे. खूप सुंदर असा एरिया आहे आणि खूप जुनं बांधकाम आहे. इथे 3 प्रकारचे मंदिर आहेत. आजूबाजूला सगळं काही ना काही मंदिरात व्यवस्था केलेली आहे, ती आपण बघूया व्हिडिओमध्ये. चला, आले आले आपण प्रवेश केल्यानंतर इथे आपलं दर्शन होते काळभैरवाचं.
आज सोमवार आहे तर खूप शांतता आणि मस्त वाटते एकदम.
हा, रविवार चालू असतो ना तर असं आपल्याला एन्जॉय पण करता नसतं आलं.
हा का
तर आता आमचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे आणि इथे आपण याची गुलालाची उधळण करू शकतो. ज्योतिबाच्या नावानं changbhal. खूप सुंदर असं मंदिर आहे. मंदिराचं बांधकाम पण मस्त आहे आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की या ठिकाणी टोटल 3 मंदिर आहेत, ज्या तिन्ही मंदिरामध्ये जे ज्योतिबाचे अवतार आहेत ते त्या ठिकाणी आहे. इथे सुंदर अशा या दीपमाळा पण आहे आणि मस्त वाटतं, एकदम शांतता आहे. आणि माझा एक निर्णय चांगला झाला की मी मंडेला आलो. चला तरी बघा या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे. त्याच्यानंतर इथे या बाजूला इथे अभिषेक देणगी कक्ष, म्हणजे जर आपल्याला काही वर्गणी वगैरे काही आपल्या इच्छेने द्यायची असेल तर आपण या ठिकाणी देऊ शकतो. इथे समोर आपण म्हटल्याप्रमाणे की इथे प्रसाद लाडू विक्री आहे, जो ज्योतिबाचा प्रसाद या ठिकाणी मिळतो. आणि त्या आजूबाजूला मस्त सगळं फिरण्यासाठी आहे. तिकडे ठिकठिकाणी बसण्यासाठी जागा आहेत. इथे या सुद्धा 2 एंट्री आहेत पुढून मागून. इथे या एंट्रीला पण इथे बघा, इथून एंट्री केल्याच्या नंतर इथे सुंदर अशा दीपमाळा आहेत आणि हे सुंदर असं मंदिर आहे. ऍक्च्युली ऐक ना,
फोटो वगैरे काढायला आहेत तिथे माणसं.
हा फोटो काढायला गेटवे ऑफ इंडियाची आठवण आली. 30 रुपयामध्ये 1 मिनिटामध्ये फोटो. ऍक्च्युली कसं फोटो काढणं पण कसं आठवणीमध्ये राहते चांगलं. आणि ऍक्च्युली अजून एक सांगायचं म्हणजे जत्रेला इथे वातावरण कसं असेल ना, सगळं एकदम मस्त पॅकमध्ये आणि इथे सगळं उधळण चालू असेल.
चैत्र महिन्यात असते म्हणाले
हा, चैत्र महिन्यामध्ये आणि दर रविवारची या ठिकाणी गर्दी असते. मस्त वाटलं. ऍक्च्युली थोडंफार ना इकडलं कन्स्ट्रक्शन मला कुठली आठवण केली माहिती आहे काय, जेजुरीची.
जेजुरीची.
जेजुरीची पण अशी साईडला सर्व अशी जुनी अशी सगळी कटड आहे आणि मध्ये मंदिर आहे. मस्त. चला आता,
जेजुरीला हे असतो भंडारा पिवळावाला, पिवळा भंडारा.
हा तिकडे ऑरेंज आहे, इथे हा असा आहे. हा सॉरी, तिकडे पिवळा आहे. चल तर हा बघा इकडला हा प्रसाद आहे. देवस्थान व्यवस्थापन पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर ज्योतिबाचा 6 दिवसाच्या आतमध्ये, हा 6 दिवसाच्या आतमध्ये याचा वापर करायचा.
वाडी रत्नागिरी.
लाडू 10 रुपये ना, एक लाडू 10 रुपये.
हो.
बघा इथे वाडी रत्नागिरी लिहिलं आहे. रत्नागिरी म्हणजे आपली रत्नागिरी नाही, या डोंगरावरती रत्नासुराचा वध केला होता त्याच्यामुळे याला वाडी रत्नागिरी नाव पडलं होतं. इकडला प्रसाद आपण घेतलेला आहे. चल हे घे. वाव, ती मूर्ती मस्त आहे.
हा 16. 16,000.
घोड्यावरची 16,000. आणि दादा ही? अच्छा, ही 21,000. पंचधातूची आहे काय? अच्छा, पंचधातूची आहे, मस्त वाटते. आणि हाईट लेग जवळपास एक 1.25 फुटाची मूर्ती आहे, मस्त. आणि इतर पण सगळ्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत ज्या या ठिकाणी आपल्याला ज्योतिबाच्या म्हणजे आपण देवाऱ्यामध्ये वगैरे ठेवू शकतो. काय? हा, लाईटीच्या फ्रेम. दादा, लाईटीच्या फ्रेम कशा? अच्छा, 1000 रुपये फ्रेम आहे, 4000 रुपये. पण मला ही मूर्ती ॲक्च्युली मस्त वाटली. तर चला आता आपण ज्योतिबाच्या देवस्थानाच्या इकडून निघतोय आणि ज्योतिबाच्या मंदिराचा टायमिंग आहे सकाळी 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत. खूप सुंदर मंदिर आहे आणि फक्त तुम्ही जर रविवारी आलात तर गर्दीच्या तयारीमध्ये या. चला,
कसं आहे?
120 रुपये पाव, 100 रुपये पाव. इथे मिठाई आणि पेढा वगैरे सगळं आहे. दादा, हे पॅकेट किती रुपयाला म्हणालात? अच्छा, 120चं पॅकेट. तो हे दाखवून झाला टेस्टला.
हे छान आहे.
व्हाईटवाला छान आहे.
कुठलं दोन्ही एक देऊ, हे एक छान आहे.
ॲक्च्युली दोन्ही पण छान आहे, पण धनुषला हे आवडलं तर आपण हे घेतोय. हे हा कधी तरी बघा, इथून बाहेर पडताना असंख्य असे स्टॉल्स आहेत आणि हेच कारण असते की कुठलंही प्लेस म्हणजे टुरिझमचं असू दे किंवा देवस्थानाचं असू दे, ते मेंटेन करण्याची गरज असते, कारण त्यामुळे तशा लोकांची सगळ्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होते. मस्त, महाराष्ट्रातले सगळे देवस्थान हे असेच डेव्हलप होत राहू. तर हे बघा, इथे आता आम्हाला अजून प्रसाद घ्यायचा आहे, म्हणजे कुरमुरे वगैरे. 20 रुपये. हे बघा, jyotiba प्रसाद कुरमुऱ्याचा हा 20 रुपयाला आहे. किती, एकच घ्यायचा आहे ना?
हा बघते.
हां बघ, इथे पण सर्व अशा प्रकारे मूर्त्या, फ्रेम वगैरे सगळं आहे. वाव, ही एक नंबर वाटते. दादा, ही कशी? 400 रुपये. मस्त पाठी प्रभावळ पण आहे आणि सिंहासनावरती बसले jyotiba. भारी, 400 रुपये किंमत. आवडली मला ही. तरी बघा, इथे आपण आता बाहेर आलेलो. इथे सगळ्या भाज्या वगैरे आहेत. मटार आहे, मिरची आहे, वांगी आहे. वांगी माझी आवडती, भरलेलं वांगी.
तुम्ही इकडच्याच गावातून येता?
मग हे सगळे भाज्या वगैरे पण तुम्हीच पिकवतात सगळ्या तुमच्याच शेतातले? मस्त मस्त. हां, हे कशी जर वांगी घ्यायची झाली तर 15 रुपये पाव किलो. हां, कच्चे टोमॅटो पण आहे त्या ठिकाणी.
10ला पाव किलो.
हां, पुढे आपण बघू शकतो या ठिकाणी. ही कुठली जशी भुई?
ही लाल माठ.
हां, लाल माठ.
मेथी पण आहे. ही शेपू ना?
शेपू.
हां
आणि ही कुठली?
ही चाकवत आहे.
चाकवत. हा, आपण नाही खाल्ली.
चाकवत.
म्हणजे ती आंबट नाही, आंबट
हां,
नाही नाही नाही.
ती आंबाडी.
पौष्टिक भाज्या सगळ्या. तुम्ही दादा तुम्ही सगळे दररोज असतात का इकडे?
होय, पौष्टिक. दररोज दररोज.
अच्छा,
आपल्या इथे नाही वाटत एवढी भेटत ही.
आणि हे देशी आपलं. हं.
हां,
कशी ही?
10 रुपये पेंडी.
10 रुपये फक्त. आणि इथे मूग वगैरे या ठिकाणी आपण बघू शकतो.
10 रुपये मेथी, 10 रुपये.
कांदा, टोमॅटो. हे कुठलं?
टोमॅटो. हे काय आहे? हे काय ते?
काळं. आणि हे काय पावटा ना?
काय हे? हे बघ कसं आहे.
शिमला मिरची. ते दादांकडे वेगळं.
हे बघ.
हां, काळा काळा आहे ते पण दादांकडे बघा वेगळंच आहे.
हे काय आहे? त्याचं काय करतात? लोणचं करतात.
अच्छा, लोणचं म्हणजे आम्ही जाऊन लोणचं घरी लोक करतात का असं? ओके, हे जमिनीच्या खालचं दिसते आहे. अच्छा, कुठला मुळा म्हणालात? माईन मुळा. माईन मुळा आहे या ठिकाणी. हे पण तुमच्याच शेतामध्ये उगवते का? अच्छा, मस्त. हे बघा, इथे आपण जे रॉवाले असतात ना सगळ्या भाज्या, ते या ठिकाणी आपण घेऊ शकतो. असे ॲक्च्युली आपल्याला हां, आपल्या इथे नाही मिळत.
आपल्या इथे नाही.
आणि जरा
ती चाकवत पण मी नाही बघितली हा भाजी.
आणि जरी मिळाल्या ना तरी तू ह्याची शाश्वती देऊ शकत नाहीस की ते चांगले असतील.
हो, हे स्वतः हे करतात ना
मस्त. हां दादा, तुम्ही इथे किती वर्षापासून होते स्टॉल? 10-15 वर्षापासून. वा, मग रविवारची इथे भरपूर गर्दी असते काय? हां, म्हणजे ज्योतिबाचा दिवस म्हणून. ठीक आहे, चला चला, thank you. चला, तर या ठिकाणी अशी बघितलं तर जेवणाची अशी व्यवस्था नाही, पण ठिकठिकाणी असे नाश्त्याचे असे वेगळे वेगळे स्टॉल्स आहेत. म्हणजे मिसळपाव, डोसा, वडापाव वगैरे. हे बघा, इथे सगळे लाकडाचे वगैरे सगळ्या वस्तू आहेत ज्या आपल्या उपयोगाच्या असतात. लाटणे, काविलता वगैरे, बॅट वगैरे. आणि ॲक्च्युली खेळण्याची खूप सारी दुकानं आहेत ना.
लहान मुलांसाठी.
हां, लहान मुलांची मजा आहे ॲक्च्युली. तर हे बघा, इथे आहे ते कोल्हापुरी चप्पलचं शॉप आहे या ठिकाणी. दादा, हे पण ह्याचेच आहे का चामड्याचे?
मोजडी मोजडी.
पण चामड्याचे आहेत का हे?
वरती बा चमडे.
ही कशी यांची प्राइस?
अच्छा, वरती.
350चे 300 रुपये.
अच्छा, 300 रुपये. आणि ते जेंट्सचे तरी इथे काय रेंज काय आहे ही?
जेंट्स 550 आहे, 750 आहे, 900 आहे, इकडे 1200 आहे, 1500 आहे, घेईल तसे.
हां, ते वरची मस्त आहे. ती वरची कशी ती?
550चे.
550 रुपये. आणि ह्याचं असं तुम्ही सगळे स्वतःच बनवत असाल ना हे?
स्वतः तयार करतो.
म्हणजे तुमचा स्वतःचा व्यवसाय म्हणजे घरगुती असा.
स्वतःचा व्यवसाय बरोबर.
ओके. आणि तुमचा स्टॉल इथे ज्योतिबाच्याकडे किती वर्षापासून आहे?
12 वर्ष झाले.
12 वर्ष. म्हणजे तुमचे पहिले वडील वगैरे होते काय?
नाही, मी वडील दोघंही होतो.
अच्छा, दोघं पण मस्त. आणि पालखीच्या वेळेला मग तुमच्या जरा
आमची दुकान सगळी बाहेर काढतात एका महिनाभर आधी.
पालखीच्या वेळेला.
होय, आणि त्याच्यानंतर मग परत आणि लावू शकतो.
आणि पालखी किती दिवस असते मग ती?
पालखी म्हणजे प्रॉपर एकच दिवस जो म्हणजे यात्रे दिवशी.
हां.
नंतर ना मग त्याच्या म्हणजे चार पाकाळणे असतात.
अच्छा.
महिनाभर प्रत्येक रविवारी पाकाळणे असते.
हां, मग ते महिनाभर चालते असं.
चालतं चालतं.
मग ते ते ॲक्च्युली त्या पालखीमुळे इथे सगळं जास्त सगळी गर्दी असते, त्याच्यामुळे तुमचे स्टॉल पण बाहेर.
भरपूर गर्दी असते, भरपूर गर्दी. नाही, म्हणजे वर्षातून एकदा हे असते ना,
एकदा ना,
हां, वर्षातून शेवटी आपल्या देवाचा सण आहे, आपण तेवढं करूच शकतो.
त्यामुळे शेवटी देवाचं.
मस्त, thank you, तुम्ही खूप छान माहिती दिलात. नाव का तुमचं?
उमेश जाधव.
उमेश जाधव. तुम्ही इकडलेच स्थायिक आहेत का?
मादळी गाव जवळच आहे, 3 किलोमीटर.
मग 3 किलोमीटर तुमचा रोजचा प्रवास कसा मग?
Two wheeler.
अच्छा, टू व्हीलरने. ठीक आहे, चालेल, चला, thank you. चला, तर इथे आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. ॲक्च्युली इथे सर्व नाश्त्याची वगैरे व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था नाही, पण गरमी एवढी आहे ना की इथे आता आम्हाला थंड प्यायची गरज लागलेली आहे आणि इथे आम्ही आता घेतोय कालाखट्टा.
गोळा.
हां,
दर्शन घेतल्यानंतर उन्हाच्या त्रासाला बरं वाटतंय.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती jyotiba या देवस्थानाला. या व्हिडिओच्या मार्फत मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न केला. म्हणजे प्रवास कसा काय असतो, प्रवासचे तुम्हाला इकडे ऑप्शन काय आहे, खर्च किती येऊ शकतो, इथे शॉपिंगची ठिकाणं कशी आहेत, देवस्थानाबद्दल माहिती आणि इतर सर्व गोष्टी. या व्हिडिओच्या पूर्वीच्या याच्यामध्ये आपण कोल्हापूरमध्ये फिरलो होतो, म्हणजे आपले तिसरं देवस्थान होतं. पहिल्या ठिकाणी गेलो होतो अंबाबाईजवळ, दुसरं गेलो होतो बाळूमामाजवळ आणि तिसरं गेलो होतो या ज्योतिबाच्या इकडे. प्रत्येक म्हणजे तिन्ही देवस्थानं खूप सुंदरच होती, पण प्रत्येक देवस्थानाचं काहीतरी वेगळं असं वैशिष्ट्य होतं. कोल्हापूरच्या अंबाबाईबद्दल सांगायचं म्हणजे तिकडली मूर्ती मला खूप आवडली देवीची आणि तिकडली जेवणाची व्यवस्था. बाळूमामाबद्दल असं सांगायचं म्हणजे बाळूमामाच्या देवस्थानाच्या बाहेरची जो एरिया होता ना तो मला तेवढा मेंटेन नाही वाटला, म्हणजे तेवढी डेव्हलपमेंटची त्या ठिकाणी गरज आहे. पण जे देवस्थानाचा जो एरिया होता ना तो भाई कमाल होता. म्हणजे भक्तांची काळजी, भक्तांसाठी सोयी आणि जेवणाची वगैरे व्यवस्था सर्व एकदम उत्तम होतं. ज्योतिबाच्या इकडे सांगायचं म्हणजे ज्योतिबाच्या इकडे स्टॉल्स वगैरे खूप आहे तुम्हाला शॉपिंगसाठी वगैरे. ज्योतिबाचं दर्शनसुद्धा मस्त झालं आमचं. ॲक्च्युली आम्ही मंडेला आलो होतो, तुम्ही जर रविवारी आलात तर तुम्हाला तेवढा दर्शनासाठी जास्त वेळ लागेल. ज्योतिबाच्या इकडे ते म्हणाले की वर्षाच्या म्हणजे महिन्याच्या दर पौर्णिमेला आणि वर्षाच्या चैत्राच्या जत्रेला आणि दर रविवारी या ठिकाणी गर्दी असते. तर तुम्हाला गर्दीच्या शिवाय जर दर्शन घ्यायचं असेल तर मंडे टू सॅटर्डे किंवा मंडे टू फ्रायडेमध्ये तुम्ही या ठिकाणी दर्शनासाठी या. आता आम्ही या ठिकाणावर निघतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.